तुम्ही कधी घराच्या शांततेत अचानक काहीतरी विचित्र जाणवलंय का? आजच्या gharoghari matichya chuli मालिकेच्या भागात एक अशी घटना घडते जी पाहताच तुम्ही शेवटपर्यंत स्क्रीनवर चिटकून राहाल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं forty-five marathi चॅनलवर. आजचा भाग खूप खास आहे, कारण रोजच्या भागापेक्षा अधिक रोमांचक, थरारक आणि भावनिक. पुढे जाण्यापूर्वी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा, कारण तुमचा एंगेजमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर सुरुवात करूया. घराच्या स्वयंपाकघरात अवंतिका आणि जानकीमध्ये एक महत्त्वाचा प्रसंग घडतो. सर्वजण नाश्ता करत असतात, पण अचानक अवंतिकाने जानकीची पाय धरून एक विचित्र घटना उभी केली. जानकीला थोडा धक्का बसतो. ती म्हणते, अगं तू काय करत आहेस? अवंतिका हळूच सांगते, वहिनी तुम्ही माझा जीव वाचवला आणि मी तुमच्या ऋणी आहे. त्याच क्षणी घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर विविध भाव उमटतात, आश्चर्य, धक्का आणि थोडंसं भय. जानकी विचार करते, अवंतिका खरंच काय सांगायची गरज आहे? अवंतिकाच्या डोळ्यात मात्र पाणी भरलेलं आहे. ती म्हणते, वहिनी मी आज तुम्हाला फक्त धन्यवाद बोलणार नाही, तर तुमच्या कृतीची सन्मान करणार आहे. दरम्यान सौमित्र आपले अनुभव स्पष्ट करतो. तो सांगतो की जेव्हा तो पोलीस स्टेशनला जात होता, त्याची गाडी अचानक बंद पडली आणि काही मास्क वेअरिंग लोकांनी त्याला बेशुद्ध केलं. तो एका गोदामात नेला गेला आणि त्याच्या हातात बंदुकी ठेवल्या. सगळ्यांना ऐकून खूप मोठा धक्का बसतो. जानकी वहिनी, ऋषिकेश दादा आणि घरातील इतर सगळे खचून जातात. सौमित्र पुढे सांगतो की तो मास्कमॅनच्या कपड्यातून स्वतःला मोकळं करण्याचा प्रयत्न करीत होता. त्याच दरम्यान जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्यावर विश्वासाचं भूकंप उभं राहतो. सर्वजण एका अकल्पित परिस्थितीत अडकलेले आहेत आणि सत्य उलगडण्याची वेळ येते. या दरम्यान जानकी आणि अवंतिकाचं मनोवैज्ञानिक द्वंद्व पाहायला मिळतं. जानकी म्हणते, अवंतिका तू खरंच काय करत आहेस? अवंतिका शांत राहते, पण तिच्या मनात एक ठाम विचार आहे. ती सर्वांना सुरक्षित ठेवणार आहे. जानकी हळूहळू समजते की अवंतिकाची ही कृती खरी निष्ठा आणि प्रेमावर आधारित आहे. त्यानंतर सौमित्र घरातील सगळ्यांना सगळं सत्य सांगतो. मास्कमॅनने त्यांना कसं फसवलं, कसे सुरक्षित राहायचं आणि कोणाचे हात सगळ्या घटनेत होते, हे सगळं सर्वांना ऐकून मोठा धक्का बसतो. प्रेक्षकांनाही असं वाटतं की हा भाग खूप थरारक आहे, पण प्रत्येक व्यक्तीची भूमिका किती महत्त्वाची आहे हे स्पष्ट दिसत आहे. त्यानंतर घरात सगळे शांत होतात, पण सस्पेन्स अजून संपलेला नाही. जानकी म्हणते, कृपया विसरू नका, मी काय करेन ते मी सांगते. सौमित्र स्पष्ट करतो की सगळे पेपर्स सत्य आहेत आणि चुकीची अफवा नाही. या क्षणी प्रेक्षकांना जाणवतं की सगळा गोंधळ नाही, तर सत्याच्या शोधात सर्वजण आहेत. आता घरातील प्रत्येक पात्र जानकी, अवंतिका, सौमित्र, ऋषिकेश दादा एका महत्त्वाच्या निर्णयाच्या मार्गावर आहेत. त्या क्षणात एक शांती, एक धक्का आणि एक भावनिक विस्फोट घरभर जाणवतो. प्रत्येक पात्राचं मन भरलेलं आहे. धैर्य, भीती, प्रेम आणि जीवाच्या परिस्थितीत निर्णय घेण्याची गरज आहे. मित्रांनो, आजचा भाग तुमचं मनोरंजन करतोच, पण विचार करायला देखील लावतो. संकटात कसे निर्णय घ्यावे, आपल्यावर आणि इतरांवर त्याचा कसा परिणाम होतो, याचं सगळं उदाहरण या भागात आहे. पुढच्या भागात काय घडणार आहे, कोणाची रणनीती सफल होईल आणि कोणाला धक्का बसेल हे जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्की पाहत राहा gharoghari matichya chuli. आजचा भाग आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा आणि हो, आजचा अनुभव खूप खास आहे, तुम्ही तो मिस करू नका. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुमची काळजी घ्या. पुढच्या रोमांचक भागासाठी तयार राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. भेटू पुन्हा नव्या व्हिडिओ नव्या अपडेटसह.